तर हे झाडं मर रोग नाही आहे, तर हे आता तुमची जमीन जी आहे तर थोडी हलकी जमीन आहे, तर ते काय करते, फुलं पूर्ण फुलं गाळून टाकते. पण जसजशी ओल कमी होत जाईल,
तर काही लोक असे म्हणतात की बा पाणी द्यायचं नाही.
हो पाणी दिलं तर काय होईल, त्यावेळेस झाड काय करते मग. भाऊचा इथं चना आहे, भाऊ तुमचं नाव काय?
भीमराव नथुजी भगत.
भीमराव नथुजी भगत, तालुका राहणार सुकळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. तर इथं अशा प्रकारचा त्यांचा चना झालेला आहे. तर तुमचा काय प्रश्न आहे भाऊ या विषयावर?
सर याच्यामध्ये सर माझं असं मन झालं की दु दुविधा अवस्था झाली. पाण्याचं नियोजन या चण्याला करावं किंवा नाही करावं, म्हणजे दुविधा अवस्था निर्माण झाली माझ्यामध्ये.
बरं, लोक काय सांगते समजा?
तर काही लोक असे म्हणतात की बा पाणी द्यायचं नाही, पाणी दिलं तर फु पुन्हा लांबणीवर जाईल चणा आणि त्याच्यानंतर फुलं हे गळून पुन्हा दुसरे फुलं येतील.
हो पाणी दिलं तर काय होईल? हां, इथं हे जे झाडं तुम्हाला दिसत आहे सध्या, तर बऱ्याचशा भागात मर रोग आलेला आहे शेवटच्या टप्प्यात.
हम्म.
जसं तुरीला मागून मागून जसं तूर उधळली होती फुलावर येऊन, शेंग्याच्या अवस्थेमध्ये तूर उधळली होती, त्याच प्रकारचा हे प्रकार आहे.
हम्म.
तर इथं जे हे झाड तुम्हाला दिसत आहे तर हे मर रोग नाही आहे, तर हे अन्नद्रव्याची कमतरता.
हम्म. हम्म.
आणि इथं मर रोग सुद्धा असते. तर इथं पहा, हे जे पाठीमागचं झाड आहे तर हे आहे मर रोग.
हम्म.
ॲक्च्युअलमध्ये मर रोग असा असते. आणि बाकीचे जे झाडं दिसत आहे तर हे झाडं मर रोग नाही आहे, तर हे आता तुमची जमीन जी आहे तर थोडी हलकी जमीन आहे, पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे, पाणी इथं थांबत नाही, जमीन पाणी धरून ठेवत नाही, अशा प्रकारची जमीन आहे. त्यामुळं आता हे जे झाड आहे हे झाड काय आहे तुम्हाला सांगतो. झाड स्वतः नत्र तयार करत असते, म्हणजे रायझोबियमच्या गाठी ज्या नत्राच्या ज्या गाठी असते त्या बुडावर, तर त्यातून ते नत्र झाडाला पुरवते.
असते बुडाले असते.
आणि ते रायझोबियम नावाचा जो जीवाणू आहे, जमिनीत जेवढी ओल असेल तेवढं ते जीवाणू स्वतःचं कार्य चालू ठेवते. पण जसजशी ओल कमी होत जाईल तसं तसं त्याचं कार्य बंद होऊन जाते. आता कार्य बंद होते म्हणजे याचा अर्थ काय की ते झाडाला नत्र पुरवू शकत नाही. मग झाड काय करते, झाडाला जर समजा झाडावर आता माल आहे, फुलं आहे, समजा घाटे आहे, तर यावेळेस झाडाला नत्राची गरज सगळ्यात जास्त असते. त्यावेळेस झाड काय करते मग पानातलं नत्र उचल करते, पानातलं जेवढं नत्र आहे तेवढं उचलते आणि ते पिकाला देते. पिकाला देते म्हणजे फुलाला किंवा फळाला देते आणि झाड मरून जाते. आता झाडाला जर वाटत असेल की बाबा शंभर घाटे आहे आणि पन्नास फुलं आहे असं जर झाडाला वाटत आहे आणि त्याला जर वाटत आहे की आपल्याजवळ जेवढं नत्र उपलब्ध आहे एवढ्या नत्रात फक्त पन्नासच घाटे भरू शकतो आपण, तर ते काय करते, फुलं पूर्ण फुलं गाळून टाकते आणि जेवढे घाटे घाटे त्याला परिपक्व करणं होते तेवढे घाटे ते परिपक्व करते आणि बाकीचे घाटे हे अपरिपक्व अवस्थेत राहतात. तर अशी अशा प्रकारे नुकसान आपलं होते, म्हणजे न कळत नुकसान होते. तर आता तुमचा जो प्रश्न आहे इथं की मग इथं पाणी दिलं पाहिजे का? आता पाणी दिलं तर काय होईल फायदा आणि पाणी दिलं तर काय नुकसान होईल, या दोन्ही बाबी मी तुम्हाला सांगतो. जर इथं पाणी दिलं तर ते जे जीवाणू आहे ते जीवाणू परत ॲक्टिवेट ॲक्टिवेट होतात चार पाच दिवसात, सहा सात दिवसात, आणि झाड परत हिरवं दिसणं सुरू होऊन जाते. म्हणजे ॲटोमॅटिक तुमचे फुलं आणि फळं हे परिपक्व होऊ शकते. परंतु नुकसान एक होते, इथं जे मररोगाचं झाड आपण पाहत आहोत या मररोगाची बुरशी सुद्धा सुप्त अवस्थेत पडलेली असते, तर ही सुद्धा पाणी दिल्यामुळे ॲक्टिव्ह होईल. म्हणजे जर तुम्ही पाणी दिलं तर या बुरशीचा सुद्धा प्रादुर्भाव तुमच्या जमिनीत वाढणार आहे. तर आता जर आता जर कंपॅरिझन करायचं झालं समजा की नुकसान जास्त होईल की फायदा जास्त होईल पाणी दिल्यानं, तर पाणी नाही दिलं इथून तुम्ही तर तुमचा ॲव्हरेज येईल साधारण तीन, म्हणजे एकरी तीन क्विंटलवर. उदाहरण आहे, म्हणजे असं नका धरू की तीनच क्विंटल.
हा हो जरा हो हो ते
उदाहरणार्थ समजा पाणी नाही दिलं तर तीन क्विंटलवर ॲव्हरेज येईल, ठीक आहे. परंतु पाणी जर दिलं तर तोच ॲव्हरेज तुमचा साधारण साडेचार पाच क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे नुकसान त्या हिशोबानं कमी होईल. मर रोग वाढल, पण मरीचं जसं भाऊनं म्हणलं भाऊ किती होईल म्हणे, हे चार पाच झाडं वाढेल, हे दहा पंधरा झाडं होईल.
बरोबर.
पण जे झाडं उरलेले जे झाडं आहे, कारण आपल्या शेतात लाखो झाडं आहे सध्या, तर आपण जर एकरी हिशोब काढला तर काही लाखात हे झाडाची संख्या जाते. तर त्या हिशोबानं मरीची संख्या हे जास्तीत जास्त दहा पंधरा झाडं वाढतील एवढ्या जागेत, दहा पंधरा जागेत तुम्हाला वाढलेली दिसेल.
मग ते बुरशीनाशक दुसरं काही टाकलं जमत नाही का?
तर केमिकलमध्ये कोणताच बुरशीनाशक नाही की जे बुरशीनाशक तुम्ही वरून फवारलं आणि तुमचा हा मर रोग कमी झाला, असं कोणतंच बुरशीनाशक बाजारात नाही आहे. त्या बुरशीनं एकही बुरशी मारलेली नसते, कारण हे बुरशी आतमध्ये मुळावर आहे. हे जे झाड तुम्ही पाहता हे आतमध्ये आहे
अंदर आहे. हो, उपटलं उपटलं तर दिसते ते.
आणि याला वरून फवारून फायदा नाही आहे. पांढऱ्या रंगाची बुरशी दिसते आणि याला आंतरप्रवाही जरी औषधं मारले तरी इथपर्यंत ते कार्य करत नाही.
करल फोन पानावर करल फोन.
हो, आणि या बुरशीमुळे काय होते, या जी खोड आहे याच्यातली जे झायलम आणि फ्लोएम आहे, अन्नद्रव्य आणि पाणी वाहून येणारा जे नसा आहे या नसाला ते डॅमेज करते आणि त्यामुळं झाड वरतं पाणी आणि अन्नद्रव्य वाहून नेऊ शकत नाही आणि झाड मरून जाते. याच्यात आणखी पर्याय सांगतो की आपण काय करू शकतो. म्हणजे पाणी न देता पाणी न देता आणि बुरशीनाशक न मारता आपल्याला जर हे थांबवायचं असेल किंवा कमी करायचं असेल किंवा झाडाचं कमीत कमी नुकसान झालं पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला इथे दोन गोष्टी कराव्या लागेल. आठ दिवसाच्या फरकानं जर केल्या तर शंभर टक्के तुम्हाला बेस्ट रिझल्ट येते. पण तरी जर तुमची <clears throat> इच्छा असेल किंवा पाणी द्यायचं आहे तर पाणी देऊ शकता. परंतु जे शेतकरी मंडळी ज्यांची जमीन भारीची आहे त्यांच्या शेतात अशा थोड्याफार प्रमाणात लक्षणं दिसत आहे, कारण आपण चना पीक तानावर सोडलेला आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे सांगतो. तर तुम्ही सफल घ्या चाळीस मिली, ॲग्री पॉवरचं सफल चाळीस मिली आणि डी ए पी तीनशे ग्राम, म्हणजे पंधरा लिटर पाण्यासाठी तीनशे ग्राम डी ए पी घ्या. आदल्या दिवशी भिजवत ठेवा, म्हणजे दहा लिटर पाण्यात तीन किलो डी ए पी टाका, भिजवत ठेवा. दुसऱ्या दिवशी एका पंपाला एक लिटर वापरा, सोबत ॲग्री पॉवरचं सफल चाळीस मिली वापरा. हे जर तुम्ही आठ दिवसाच्या फरकानं केलं तर तुम्हाला जे पाणी देण्याची जी तुमच्या डोक्यात हे चालू आहे, काय म्हणू आपण त्याला, चकमक सुरू आहे की पाणी देऊ की नको, देऊ की नको, याच्यापासून शंभर टक्के सुटकारा मिळेल, झाड हिरवगार पडेल आणि तुमचं जे नुकसान आहे म्हणजे जे बा उत्पादन कमी होईल असं जे वाटत आहे तर ते शंभर टक्के तुमच्या डोक्यातून काढून टाका, ते होणार नाही. परंतु अशा प्रकारची उपाययोजना तुम्हाला करावं लागेल. हे आहे त्याची उपाययोजना.